tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो अध्यक्ष, मी कर्जत अहिल्यानगरमधून बोलतो
हं, हं.
आहे. ती बोलेरो पिकअप मी घेतली होती अहमदनगरला.
अच्छा.
तर ती गाडी डेंटिंग पेंटिंग दिल्यामुळं गाडी खराब असल्यामुळे त्यांना मी महागारी दिली. तर त्यांना म्हणलं तुमची गाडी पण नको आणि मला माझे पैसे देऊन टाका.
हं,
चोलामंडलचं मी लोन केलं तर लोन कॅन्सल करायला माझे आठ हजार रुपये गेले आणि त्यांना मी तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये भरले होते. ते तीन हजार रुपये अजून म्हणतात की बाबा तुम्हाला शोरूमचे भरावं लागतील. तर म्हणलं साहेब मी तुम्हाला गाडी महागारी दिली, मी भरायचं काय कारण माझे ऑलरेडी दहा पंधरा हजार असेच गेले ते.
हं.
तर ती काय ऐकत नाही, तर ती म्हणतात नाही तुम्हाला तीन हजार रुपये द्यावंच लागतील.
नाव काय तुमचं?
सतीश नाथा गोयकर.
सतीश
नाथा गोयकर.
नाथा कोयकर का?
हो.
बर. कुठली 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 गाडी आहे?
तर त्यांनी ती गाडी बोलेरो पिकअप घेतलं होतं.
बोलेरो पिकअप का?
हो.
बर. अच्छा, कुठलं फायनान्स आहे?
चोलामंडलचं फायनान्स होतं ते. त्यांना मी आठ हजार सात हजार सहाशे रुपये त्यांना फाईन पण दिली ती लोन कॅन्सल करायला. आणि ही जे मॅनेजर आहे तो डीलर आहे ते ऐकत नाही, ते म्हणतो तुम्हाला तीन हजार रुपये द्यावंच लागतील. तसे त्यांनी दहा हजार मागितले होते, पण इथं ते राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष होते त्यांनी फोन केला आणि त्यांनी ते सात हजार कमी करायला, तर ती तीन हजार मागते ते.
हां हां.
तर तुमची गाडी तुम्हाला परत दिली, गाडी तुमची खराब असल्यामुळे माघारी दिली, मला तुमची गाडीच घ्यायची नाही, माझे पैसे द्या म्हणलं मला.
हं, हं.
तर ती काय ऐकत नाही, तर ती मध्ये पैसे लागते तुम्हाला द्यावा लागेल. त्यांनी ती गाडी पण विकून टाकली.
मग एकदा गाडी जर उचलली ते विकून टाकतात ते ब- चार काहीतरी दहा पंधरा दिवस साईड देतात वाटतात ते. आणि ते निलावमध्ये निलाव चालू असतात त्या निलावमध्ये त्या निलावमध्ये गेलं नव्हतं का तुम्ही?
नाही नाही, गाडी मी आणलेली चार दिवस झालं तर शोरूम आणली होती आणि त्यांना माघार नेऊन देऊन देऊन टाकली. त्यांना मला तुमची गाडी खराब आहे, मला काय गाडी नको, मला माझे पैसे देऊन टाका.
बर.
तर ते काहीच नाही बोलले, म्हणले ठीक आहे तुम्हाला चार पाच गाडी, मला गाडीच नाही घ्यायची म्हणलं तुमच्याकडं, माझे मला पैसे द्या.
बर.
तर ती पैसे द्यायला तयार व्हायना, ती मग तीन हजार रुपये तुम्हाला द्यावंच लागते ना.
हं.
मग ऑलरेडी चोलामंडलचं मी फाईल कॅन्सल करायला सात साडेसात हजार रुपये घातलेत, म्हणलं डिझेलला माझे पाच हजार गेले की तुमच्यामुळे माझे पैसे गेले, तर तुम्हाला कशाचे पैसे द्यायचे? तर ती काय ऐकत नाहीत.
सेकंड गाडी का नवी गाडी?
नवी गाडी, शोरूमची गाडी होती.
हा, उचलली आणि त्यांनी विकून टाकलीत का?
आणि मी त्यांना शोरूमला नेऊन जमा करून टाकली. ती गाडीच खराब होती म्हणलं, डेंटिंग पेंटिंगची मी तुम्हाला नवे पैसे दिले ते, त्यामुळे मला तुमची काय गाडी नको म्हणलं.
म्हणजे काय खा खराबी झाली त्या गाडीमध्ये?
त्या गाडीला डेंटिंग पेंटिंग केलेलं होतं, त्या गाडीला लांबी भरलेली होती, शोरूमची गाडी होती, पण वरून काही लक्षात नाही आलं. बघितल्यानंतर लक्षात आलं हिला लांबी भरली, म्हणलं तुमची गाडी खराब आहे, मला नाही घ्यायची म्हणलं.
हं,
तर ती म्हणले तुम्ही कंपनीचं नाव बदनाम करतात, मला गाडीच नाही घ्यायची म्हणलं, बदनाम करू नाहीत काय करू, मला तुमची गाडी नाही पाहिजेत म्हणलं.
हं, हं,
तर ते तीन हजार रुपये द्यायला काय तयार व्हायना, ती म्हणते तीन हजार आम्ही तुम्हाला देणार नाही.
हं.
अच्छा. माझा ते गाडी विकून टाकली, त्या गाडीचा पैसा?
पैसे त्यांच्याकडेच आहेत. मी त्यांना तीन लाख सत्तेचाळीस हजार शोरूमला भरले होते आणि सात लाखाचं चोलामंडलचं लोन केलं होतं. ते लोनचे मी साडेसात हजार रुपये दंड भरला, लोन कॅन्सल करून घेतलं.
हं.
आणि त्यांच्याकडे तीन लाख सत्तेचाळीस हजार आहेत, ती बाकीचे पैसे द्यायला तयार आहेत, फक्त तीन हजार रुपये देत नाहीत.
हं.
तर त्यांना म्हणलं मी तुम्हाला पैसे देणार नाही, तुमच्यामुळे माझं एवढं नुकसान झालं, मी तुम्हाला कशाचे पैसे देणार आहे?
हं.
तर ती काय ऐकायला तयार व्हायना ते.
आता तुमच्याकडून पैसे मागताय का आणखी तिने?
हो, तीन हजार रुपये द्या म्हणजे माझे पैसे आहेत ना त्यांच्याकडे, मी जे डाऊन पेमेंट केलं ते त्यांच्याकडेच आहे ना.
किती पैसे ते?
ते तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये होते, त्यातले सात साडेसात हजार गेले, तीन लाख आणि चाळीस हजार रुपये त्यांच्याकडे.
जाऊन शोरूम मध्ये जाऊन हिशोब करायचा ना.
तीन लाख एकोणचाळीस हजार आणि सहाशे तीस रुपये आहेत असे, म्हणजे चाळीस हजाराला थोडे दोन तीनशे रुपये कमीत, पण ती तीन हजार रुपये कटिंग करतात माझे त्याच्यातले.
हं.
मॅनेजर ऐकत नाही, तो डीलरनी सगळं केलं, डीलर मॅनेजरला सांगतो की देऊ नका म्हणून.
बर. शोरूम मध्ये जाऊन बघायचं एकदा.
मी साहेब दोनदा तीनदा हेलपाटे मारले, पण ती काय ऐकत नाही. तुमचा नंबर भेटला आता मला, तुम्हाला फोन केला आहे.
बर. कुठलं कुठलं शोरूम म्हणलं?
ऐकत नाहीत ती. महिंद्राचं शोरूम आहे नगर.
महिंद्राचा नगरचा शोरूम आहे का?
हो.
तुमचे पण पैसे नाही, उलट तुमच्याकडून पैसे मागतात ते लोक.
माझं एवढं नुकसान झालं साहेब, म्हणजे मी एकतर म्हणजे मानसिकताच नाही राहील, त्यांनी मला फसवल्यामुळं. मला तुमची गाडी बी नको, माझे मला पैसे देऊन टाका म्हणलं. मी काय तुमचं नुकसान केलं, उलटं माझं नुकसान झालं, ती मला द्या. ते म्हणले असं जमत नाही, असं जमत नाही म्हणलं, पैसे माझ्याकडे ऑलरेडी तुमच्याकडे आहेत, गाडी तुमच्याकडे, तरी तुम्ही मला पैसे काय करणार नाही मागतात आहे म्हणलं.
बर. बर.
पण ते ऐकायला तयार व्हायनात कशीच.
हं.
तुमचा नंबर भेटला तर तुम्हाला एक कॉल करून बघावा.
आता काय मदत पाहिजे माझ्याकडून तुम्हाला?
मला ते माझे पैसे आहेत ना, मी त्यांना एक रुपया पण त्यांचा चार्ज देणार नाही. माझे मला सगळे पैसे द्यायचे बस, ओके, काय घेणं देणं नाही. चोलामंडलचे गेले समजा फाईल कॅन्सल त्याचे जाऊ द्या, पण माझे तुमचे शिल्लक आहे तेवढे मला पैसे द्या.
आता तुमचे तुमचे स्वतःचे पैसे द्यायला तयार नाही, तुमच्याकडून पैसे मागायलेत म्हणता ना तुम्ही.
हो, मग त्यातलेच कटिंग करते ते पैसे. ती माझे बॅलन्स आहे त्यांच्याकडे तीन लाख एकोणचाळीस हजार सहाशे चाळीस असं काहीतरी बॅलन्स आहे, त्यातनं पैसे ती कट करते ते.
कोण म्हणतोय तसं तुम्हाला हा?
तो मॅनेजर आणि तो डीलर.
नाव काय मॅनेजरचं?
मॅनेजरचं त्या जो डीलरचं नाव तो सुरेश आर्यन, त्या डीलरचा नंबर आहे माझ्याकडं,
बर.
त्याचं नाव नाही सांगता येणार मला.
नाव नाही सांगता येणार का?
हो.
बर. अच्छा. ओके.
मला तेवढे माझे पैसे मिळून द्या, म्हणजे बाकी काय माझी अडचण नाही. बाकी बाबा मी त्यांना एक रुपया पण देणार नाही.
तुम्ही शोरूमला गेलतो का तिथं?
हो, दोनदा तीनदा गेलो सर, दोनदा तीनदा गेलो, पण त्यांनी तीच सगळी उडवडीची उत्तरं, हे अर्ज द्या. त्यांनी मला लय परेशान केलं, लय परेशान केलं.
हां.
साधे पैसे कॅन्सल करायचे त्या दिवशी तर त्यांनी मला तीन दिवसांनी आल्यावर सांगितलं तुम्ही अर्ज द्या. त्यांनी परत बाहेर जायचं, साहेब इथं नाही तर त्याची सही राहिली.
हं.
मी कमीत कमी सहा हेलपाटे मारलेत नगरला त्या पैशासाठी.
हं. साहेब पाटे.
हो, सहा हेलपाटे मारलेत मी
बरं ठीक. आता तुम्ही कुठं कुठे आहे तुमच्या गावाकडे का ते?
कर्जतमध्ये, मी इकडे कर्जतला.
कर्जतला. ओके.
हो,
बरं, अच्छा. तर काय करा आता,
हां हां बोला ना.
मी इथं फोन त्यांना त्यांना कॉन्फरन्स घेतो, कसं करता त्यांना?
कॉन्फरन्सला घेऊ का?
मग कॉन्फरन्सला घेतो, काय करता?
हो घेतो ना.
नाव काय म्हणलं त्यांचं?
माझं सतीश नाथा गोयकर.
त्यांचं
तो डीलरचंच नाव मला माहिती, सुरेश आर्य म्हणून आहे तो, जो मॅनेजर, त्याचं नाव नाही सांगता येत मला, नंबर आहे माझ्याकडे.
नाव पण माहीत नाही.
नाव एक मिनिट, त्या ह्याच्यावर ट्रू कॉलरलाच नाव आहे ते.
हं.
एक मिनिट हा,
फोन लावू नका, फक्त ट्रू कॉलर नाव बघा त्यांना.
एक मिनिट, लगेच बघतो ना. उमेश वाळगावकर नाव आहे, उमेश वाळगावकर. ट्रू कॉलरचं नाव येते.
गाडी घेऊन गाडी घेऊन किती दिवस किती दिवस झालं?
गाडी मी दोन तारखेला घेतली, त्यांना सहा तारखेला गाडी माघारी दिली.
बापरे, चार दिवसामध्ये?
हो, चार दिवसात त्यांना गाडी माघारी दिली. पासिंगच्या टायमाला गाडी घेऊन गेल्यानंतर मी बघितलं त्या गाडीला लांबी भरलेली होती. मी म्हणलं ही लांबी भरलेली मी गाडी नाही घेऊ शकत.
नेमकं तुमच्या नेमकं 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 तुमचे पैसे द्या द्यायचे किती ते?
ते त्यांचं म्हणणं असं आहे की बा आम्ही तुमच्यातला तीन हजार रुपये तुम्हाला अजून बी चार्ज लावणार. माझे पैसे त्यांच्याकडं जी चौथाई रक्कम भरली होती त्यांच्याकडे तशीच आहे, फक्त त्यातले तीन हजार रुपये कटिंग करते ती.
अवघड आहे.
मी मग पाच हजार रुपये माझे डिझेलला गेले, तर चोलामंडलला मला ते फाईल कॅन्सल करायला साडेसात हजार रुपये गेले.
ठीक आहे, त्यांना घ्या कॉन्फरन्स एक मिनिट, कट करून फोन लावा एकदा.
बरं बरं, कट करून फोन लावतो.